चिकन द्या इकडं. चिकन आणायला गेलताय तुम्ही?
अगं हा, पावशेर आणलं माझ्या.
किती आणलं? काय खरंय, वशाटाशिवाय तर जेवण जात नाही. कुठं अंड्याची पोळी, कुठं मटण, कुठं चिकन, मासे. बाय बाय बाय, महा तोंडाला फेस पडला. गॅस तर संपला. हे बघा ना, असलं लागन ना आता झणझणीत. तुम्ही नाही बोट चाटले तर त्याच्या पुढं. आत्याकडे सोडा बरं का, तुम्हाला सांगते.
खा खा, अजून देऊ का? खाय ना, काय बघत ती?
काय बघा ती म्हणजे? हा
नको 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 नको. तुला रोग आला तुला, थोबाड तोंडाचे.
हाय बाई, सकाळ धरून ना या बाजरीला नुसतं राखण बसवलंय. हात फिरू फिरून फिरू फिरून ना महापार हात असा दुखायला लागलाय. पण ही बाजरी काय अजून वाळा नाही. आत्या कुठं गेल्यात काय माहित सकाळ धरून. लय अवघड सगळं. मा बोखंडी काम फेकून देतात आणि निघत्यात. मैत्रिणी काय कमी येत यांच्या, इकडं तिकडं गप्पा मारायला. आत्या चिकन द्या इकडं. चिकन आणायला गेलताय तुम्ही?
अगं हा, पावशेर आणलं माझ्या पुरतं.
किती आणलं? पाऊस तुमच्या पुरतं मला
अगं दोघीत लय होईन, कर पटापटा, नंतर बघू.
पावशेर मध्ये दोघींनी कसं खायचं?
अगं खाऊ, तू पीस खा, मी रसा खाई.
काय सांगत आहे?
हा उरक लवकर, होय लवकर.
चला आता लगेच बनवते ना, असं एकदम झणझणीत फ्राय बनवते आणि त्याच्यात थोडा रसा.
हा हा, रसा कर रसा, चुरून खाईन मी.
हम्म. मला माहिती आहे तुम्हाला चुरून आवडत आत्या.
हा
मला वाटलं तुम्ही मैत्रिणीकडे गप्पा मारताय.
नाही नाही, आणले, कर पटकिनी.
हा आती बाजरी वाळू घातली तर तुम्ही लक्ष द्या. मी मस्त असं दोन मिनिटात असं फ्राय आणि त्याचा तुम्ही बघाच, नाही बोट चाटले त्याच्यावर पुढं.
बाजरी खाल्ली का अर्धी?
थोडी गोड आहे ना बाजरी, मस्त लागते.
गोड आहे व्हय. हात दिला का? नुसता खातच राहिले गप्पा गप्पा. होय लवकर.
कधीतरी गोड बोलावं म्हणते. लय अवघड आहे, लई साठे जिबीच्या. आता तोंडावर तर म्हणायचं गोड गोड बोलायचं असतं, पण आता किती काय म्हणलं तर सासू आहे. हा खुशाल पावशेर घेऊन आल्यात. आता माझ्या जीवाला कसं वाटलं असन, अर्धा किलो आणलं असतं तर नसतं खाल्लं का सगळ्यांनी? हा आणि पावशेर कोणाच्या नाकावर ठेवायचं एवढूस आहे छटाकभर, आणि म्हणतात रस्सा खाईन. बघ त्यांना किती रस्सा खात्यात. म्हणायची गोष्ट आहे, रस्सा चांगले पिस पिस आणि त्यांना आता. हम्म आधी कांदे कांदे भाजून घेते. डाळ भात केला होता बाई, लय डबल कुटाने तर निसते घरात, निसते डबल कुटाने तर अजून काही नाही. कुठं गेलंय गॅसच? तर डोक्याला ताप, डोक्याला ताप.
गॅस तर नीटच आहे बाई. काय झालं गॅसला? गॅस तर संपला. आत्याला जाऊन सांगते. हो आत्या, तुमचं आज चिकन खायचं नाही होत.
काय ग? का बरं?
अहो गॅसच संपला ना.
मग त्यात काय नवाल झालं गॅस संपला म्हणून?
ओ नवल झालं म्हणजे मग दुसरा उपाय काय नाही आपल्याकडं. चुलीवर मी काय करत नसते, तुम्हाला सांगून ठेवते, मला मरणाचा त्रास होतो. हा
चुलीवर नको करू, ते आपला बारका गॅस आहे ना, त्याच्यात आसन बघ थोडा गॅस, त्याच्यावर कडतड पडीत. भूक लागली लवकर.
ते आता वर ठेवले आत्या, मी नाही काढत त्याला खाली.
मी देते काढून.
मी काय म्हणते, सकाळी एवढी मस्त बटाटे चटणी केली, तेवढी खा ना, डाळ भात आई.
हा हा, नको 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 नको, मला बटाट्याची चटणी नको, माझ्या तोंडाला चव नाही. उठते कर, ते गॅस आहे त्याच्यात, ते काय लगेच उबळत, लगेच कर तडफड उलसर असा तिथं आंब्याखाली कर.
घरात लय गरम ते मी नाही करणार.
उठ लवकर.
आता इथं पटांगणात मांडू आहे,
आपलं गेट लावलेलं आहे, कर ना हे एक बाजूला इकडं त्या सायकलीच्या तिथं.
पण खायचंच पण खायचंच.
अरे देवा, मी करू का उठून?
जिभीला तर नाही करीत ना मी.
मग उठ ना.
बाई जिभीच्या जिभीला चाठ जिभीच्या बाई काय हाल आहेत बाई जीवाचे. सगळं माणूस मा आपणच घ्या सगळं उचलू उचलून. यांना काय नुसतं खायला येते ना. आता काय गरमत आहे, एक तर पाऊस दप्पा दप्पा मारण आता, आणि यांना करू करून घाला करू करून घाला. सुना असल्यावरती सासूला कुठं नाही म्हणता येतंय, करूनच घालावं लागत. सासूनी मग कधी काही सांगू द्या. आता पावसाळा सुरू होईल, आता यांना भजे खायचे, सगळंच खायला लागत आहे. भारी भारी पापड तळून दे, चहा करून दे. आता हे सुरू होईल नवीन नवीन, रोज काही ना काही लागत आहे. चिकन तळून द्या पोरींना. सगळं यांचं खानदान ना नुसतं खाऊ, नुसतं खादाड, काही कामाचं नाही. मला तर वाटत आहे ना सासूच्या पाचवीला पुजली होती का काय चिकन मटन त्याच कळाना. हा एवढं कुठं लागत असतं का? खुशाल म्हणे ती, अगे बटाट्यात तरी दोन बोंबील टाक, अगे एक काम कर वांग्यात टाक. काय खरंय, वशाटाशिवाय तर जेवण जात नाही. कुठं अंड्याची पोळी, कुठं मटन, कुठं चिकन, मासे, बाय बाय बाय. महा तोंडाला फेस पडला. पण ह्या म्हातारीचं काय मनच भरत नाही. एकदाच खाऊन घेत्यात का काय? भाजीपाला खावा ना मी म्हणते. त्या दिवशी मरणाचा हिरवागार भाजीपाला आणला, कुठं म्हातारीला पटत आहे? हम्म हिरवं नाही हे असं लागत ना. लय अवघड, किती किती बोला काय नाही, पण आपलं तोंड दिसत मग बसावं लागत. तोंडावर हा हा म्हणायचं हा हा म्हणायचं.
मस्त आता असा गरम मसाला टाकीते, एवढीशी हळद आणि असं झणझणीत करते ना. घरचा मसाल्याची ना टेस्टच वेगळी असती. पण
अगं रेशमी अजून टाकलं नाही होय, भूक लागली मला.
भुकीचं तर औषध चाललंय.
अगं ते गॅस मोठा कर की पटापटा.
हा करते.
ते मोठं घ्यायचं होतं ना तळवट.
कशाला आता एकटीच करू राहिले, मग कशाला मोठं आणि छोट पाहिजे काय माहित. एक तर हाय त्या पावशेर.
अगं खारट गुठवून पावसाळ्याला आत पाव मीठ टाकलं काय?
आपण त्या दिवशी ते रानात बनवलं होतं चिकन, ते आपण मी तेलाची बाटली केली होती भरून ठेवली होती तेवढी कुठे ती आणा बरं, ती आण तिकडे ठेवलेली आणा जरा. तुम्हाला नको का थोडा ताण, का सगळा ताण मलाच पाहिजे?
बया ते म्हणतात ना काय केलं एक आणि झालं एक म्हणल्यावानी, उठ बस मांजर उठ बस मांजर.
म्हणजे तुम्ही मांजर आहेत होय?
मग नाही तर काय तर
मांजर नाही, बोका या बोका, रान बोका.
काय म्हणली काय म्हणली?
हम्म तिथं ठेवलंय आणा तेल. सगळं कळत आहे मला, सगळं कळत आहे. हा तेच थोडा ताण नको पडायला.
धरा. हा अगं बया रेशमीली म्हातारी मी झाल्यावर काय करशील ग? मला तर ते ह्याच्यातच जमा करशील तू.
कशात नाही करणार तुम्ही मला करता, तुम्ही करणार होते येड्यात जमा होणार आहे तुम्ही. नाही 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 कधीच नाही. बरं तेल बघा किती टाकू, तुम्हाला किती लागत आहे. मला म्हणे त्यात डबे संपत आहेत, स्वतः तर लई असे मरणाचं लागत.
अगं लाल तिखटात करायचं तरफडीत पटकनी खाल्लं असतं उलस.
तेच करू राहिले, तेच चाललंय.
आता किती वाजत आल्या रेशमे, कनुमा आला मला.
मला मरणाची भूक लागली आत्या. तुम्ही मला ते बाजरीला हात फिरवायला सांगितलं, म्हणल्या उठायचं नाही, मी तिथंच बसून राहिले. मला मरणाची भूक लागली.
बाजरीला काय पाकडलंय का निसलंय, नुसतं हात मारलंय म्हणलं तर त्याच्यावर झोपली बाजरीवर.
काय नव्हते झोपले, सगळं काम केलंय.
हा
मग ते ताई काहीतरी काम करीतात का? एक काडीला हात नाही आणि त्यांचं त्यांचं करीतात आणि वरच्या घरात जाऊन बसतात. काय खरं आहे इथं बारकी सून म्हणून सगळं ना माझ्याच बोखंडी.
अगं
आत्या अहो मर काय कांदे भाजले, खायची तर लई इच्छा तुम्हाला, पकड आणि पर्यंत जरा फिरवायचे तसही.
जळालं का?
हा नाही जळालं का? कुठे ते अद्रक लसूण
आता मला तर भ्याव वाटतं ते हल्ल ते भरभर होत ते.
हे सुद्धा काढलं नाही पळी तुम्ही, मरणाची गरम झाली त्याच्यातच.
एक घास घालशील पण कोसभर निसतीन बाई, बोलो बोलो.
काय म्हणलं?
तेच ना, एक घास घालशील पण कोसभर निशीन.
हे बघा आता हे हाल येत, मरणा मातीची गरम झाली ती पळी.
तेल टाका थोडं.
बास झालं, नाही नको करू चोपाड चोपाड.
हा परत भाजी चांगली नाही झाल्यावर तुम्ही आरडायचं.
बास झालं,
टाका थोडं.
बास झालं, लय पडलं आता पाण्यावर नको करू.
मस्त वास येतोय अद्रक लसूणचा, मस्त हे होणार आहे बरं का एकदम.
हा.
नाही साधं पण ना कधी कधी आत्या लय भारी लागत बरं का, ते वाटून घाटून पेक्षा कधी कधी ना असं पण लय मस्त लागत, मला तर लय आवडत आहे.
हम्म. बटाटे चटणीच घालीत असते मी खायला.
काय म्हणलं?
हा
काय म्हणलं का?
काय नाही म्हणली.
मी काय म्हणते, आपल्या दोघींना ना तुम्ही आतमध्ये जाऊन मस्त चपाती घेऊन या आणि भात घेऊन या, आपण दोघी इथंच खाऊ.
मी ज्वारीची भाकर खाईन बाई.
मा मी चपाती खाईन. आत्या मोठी कढई ठेवायला पाहिजे होती.
आता तुला म्हणलं होतं हे ठेवतं बारीक,
अहो हे शॉर्टकट असतं, हे पिवळं नसतं करायचं आधी, हे डायरेक्ट असं टाकायचं, अजून चव भारी लागती.
ते हिमट तर नाही लागायचं रेशमी.
नाही आत्या खाऊन तर बघा.
ते गावरान कोंबडी करीत असतं बाई, त्याला धुवायचं नाही काही नाही, तसंच टाकायचं.
काय म्हणताय खरंच?
हा मग
नाही नाही, हे बघा ना असलं लागन ना आता झणझणीत, तुम्ही नाही बोट चाटले तर त्याच्याहून पुढं.
त्याला मोठा तर कर गॅस.
अहो थांबा, ते वाफेवर शिजायचं असतं आता, आणि मग पाणी टाकून भारी त्याला करून घ्यायचं. तुम्ही फक्त बघत राहा, खायचं सोडून नुसत्या हे करीत आहेत.
त्यासाठी ते बारीक कढईसाठीच आणलं पावशेर माझ्या पुरतं.
काय म्हणलं? माझ्या पुरतं का आपल्या दोघी पुरतं?
हा ते बघूनच शिजल्यावर
म्हातारी काहीतरी म्हातारी काहीतरी घोळ घालीत असते असं वाटतंय मला.
जा किंवा त्याच्यावर.
त्याच्या आधी मला हुशार व्हावं लागल.
त्यांना बंद भूक लागली ना.
करते ना बंद आता, गॅस बंद करेपर्यंत पण तुम्हाला दम निघा नाही.
इकडं माझ्या पुढे ठेवीत बघितलं का आटलं
कुठं आटलंय? मस्त मस्त झालंय ना एकदम, दोघी पुरतच.
आणि चुरून काय तोंड खाते.
अहो होईना ना चुरून, दोघीसाठी अजून काहीच पाहिजे माणसाला.
आणि इकडं
धरा मला ह्याच्यातच माडा काय नाही होत, काय झाकलेली तर आहे. मा दोन चपात्या आणलेल्या आहेत हा. आणि कांदा एक कापलाय मस्त.
ते कांदा घे इकडं.
धरा तुम्हाला दोन आणि मला एवढं टाका, मला टाका ना थोडं, मला लय भूक लागली बाई. कंबर ना कंबर एक झाली आत्या.
हा हंडाभरच केलंय,
आत्या तुम्ही भरलं ना ते मला टाका ना आत्या, टाका ना.
खाऊ दे हे संध्याकाळी होईन मला.
आत्या तुम्ही असं कसं काय बोलू राहिले आता? मगाशी काय म्हणलं दोघीत खायचं म्हणून, आता म्हणताय संध्याकाळी म्हणून.
अंड्याची पोळी करण खा.
म्हणजे याला दोन तास घातले तर आता अंड्याची पोळी.
कांदा घे इकडं.
आत्या द्या ना थोडं तरी.
रेशमे लयच भारी झालंय बाय, काय तुझ्या हाताला चव ग, खाल्ल्यावर मुका घेईन.
आत्या लय चुकीचं आहे बर का, इथं मला मरणाची भूक लागली. दणादण उडू राहिली म्हातारी, विश्वास करायच्या लायकीच नाही कोणी इथं घरात. द्या ना थोडं.
बर धर, खाऊ द्यायना,
द्या द्या लवकर.
घे खाऊन.
आते काय टाकलंय? हा एक पीस आणि एवढूस कोण खातंय?
अगं त्या संग दोन चपात्या खाशीन बघ किती चांगलं झालंय.
कस काय?
रसा लावायचा आणि ते पीस बघत बघत खायचं, त्याला नुसतं बघायचं काय, आणि नंतर मग अंड्याची पोळी करून खा.
अंड्याची पोळी, अंड्याची पोळी आता कधी करायची? हा एका टायमाला मला पावशेर लागत आणि तुम्ही खुशाल पावशेर मध्ये मला एक पीस टाकलंय गोड बोलू बोलून.
अगं ते चार पाच पिसाचा एकच पीस आहे, खा घे चपाती.
अजून एक पीस द्या ना आत्या.
खाऊ का तूच खाते सगळं
आता अडीच चपात्या आणल्या होत्या, कसं खाऊ त्यासोबत?
खाय. ते रसा रसा लावून खायचं आणि त्या पिसाकडे बघायचं.
संध्याकाळी दुसरं आणू ना, संध्याकाळच्याला दुसरं करू.
नको नको, मला खायचंय संध्याकाळी. तुला माहित आहे माझी भूक नाही जात त्यांनी. बघा ती काय
नाही आत्या, कुठे काय बघत आहे? ह्याला बघत आहे ह्याला, आणि तुमच्याकडे पण बघत आहे. नाही या गोष्टीचा मी बदला घेतला ना तर नावाची रेशमी नाही.
काय म्हणती
काय नाही खा.
खा खाय ना, काय बघ ती.
काय बघत म्हणजे? हा दोन तासापासून मी करीते आणि तुम्ही मला इथं झटायला लावलं, आतमधला गॅस संपला म्हणून, आणि कुशाल तुम्ही मला मरणा मातीचं करायला लावलं आणि एक पीस टाकलाय त्याच्यात. हा मन आहे का काय आहे तुमचं असं? हा आणि काय हो, सकाळी आल्या ती अशी छटाकभर पिशवी बिंगवत काळी झार, हा आणि ते पण पावशेर आणलंय त्याच्यात. काय होतं पावशेरनी? ह्या कोपऱ्यात तरी जाईन का माझ्या? हा आणि तुमच्या तर वाचणारही नाही, पण तरी घेऊन आल्यात.
झालं का?
झालं का म्हणजे?
झालं का? सारा डोळा खायवर खात नाही का कधी?
तुम्ही नाही खात का?
पिसाळे आणि करून घातलं का उपकार केला तुझं काय यायचंय खानदान करून घालाय मला.
नाही तुम्ही नाही खात? कमून खानदान मी रोज मीच करून घालीते, अजून कोण नाही घालत. मोठ्या ताई तुमच्याकडे काय ढुकूनही बघत नाही. तुमचे जे ते जे जिभीचे तुमचे जे आहेत ना ते, हा ते चोचले तुमच्या जिभीचे, ते फक्त मी पुरवते, अजून कोण नाही करत.
चोचले माझे. हा ना, हा
हा
अगं काय तो तोंड आहे का खापर खाना आहे तुझ्या थोबाडाचा?
काय नाही खापर. आणि तुम्ही एवढा खाताय, तुम्हाला पचतंय का की बाई मै सून आहे, द्यावा मिळून बाटून खावा. कधी कधी तर लई ज्ञानाच्या गोष्टी शिकवायच्या आणि कधी कधी स्वतःच हानी त्यात प्लेट भरू भरून.
काय डक लागे ग, खाऊ द्याय ना दोन घास नाही ते सुखानी, कसं खावा आणि कसं नाही ते.
हम्म दोन घास गप्पा गप्पा तर हाणलंय, अर्ध प्लेट संपली. आणि हे बघा, हे मी खाऊ राहिले, हे मी बघा ना, आपण कोणाला टाकतो असं? कोण आहे मी?
खायचं तर खा, नाही तर नको खाऊ.
नाही मला एक सांगा, मला एक शेवटचं उत्तर द्या, मी सून आहे का कोण आहे घरातली?
सोनच आहे काय कधी खात नाही का? नाकाला बोटन भीतीला पाट लावून खाती ना वरपू वरपू. हा
कोणी नाकाला बोट लावलं आणि कोणी पाट लावली ते तरी सांगा. आज आज तुम्ही लावलंय.
चुरू चुरू हानी ती. हा काय तिच्या पोटात जाळ उठलाय नुसता आज.
चुरू चुरू हाणायला आहे का त्याच्यात? नाही, चुरू चुरू हाणायला काय आहे त्याच्यात? हा छटाक भर रस्सा.
मस्त खाल्ले दोन चपात्या खाल्ल्या त्या संग खाना अजून गिळ ना ते.
अहो आत्या काय खोट बोलता, दोन चपात्या तशाच अर्धी चपाती खाल्ली फक्त अर्धी.
खा गिळ नाही तर नको घेऊ.
मला वाटलं अडीच खाईन मी.
नाही द्यायचं काय करायचे कर, खा नाही तर नको खाऊ. थोबाड बंद कर आता, लगेच थोबाड बंद कर.
मी बघते तुम्ही कस काय देत नाही. हा नाही दिल्यावर ना असं खायचं असतं घेऊन. हा काय करणार आणि संध्याकाळच्या ठेवी आत्याकडे सोड बरं का, तुम्हाला सांगू राहिलं.
रेशमी सोड म्हणते तुला.
हा मी बघते ना. हा खा घ्या, काय घेता ते.
असं कुणी हाणलं होतं? काय केलं असं कुणी खाल्लं होतं?
काय म्हणजे कोण कोणी म्हणजे
हा तुझ्या खाल्लं होतं का आईने का बापाने खाल्लं होतं तुझ्या
मग तुम्ही देणार नाही मी गप खाऊ का? गप खाईन मी?
थोबाड तोंडाची?
काय हाताला चोय बा. हा काय लागतोय मसाला आणि भांडत आहे माझ्यासोबत गपचूप खाय सोडून. मिळून जुळून खायचं. पुढच्या हप्त्यात मी आणेन माझ्या पैशानी.
आणि तू हितलं कशाला उचललं तू?
देत नाही मग कढईतलं आता पुसून खा. माझ्याकडे बघायचं काय काम आहे?
धर ना खा तूच सगळं, खा ना तूच, खा सगळं तूच. खुशाल घेतलंय बिनलाजा म्हणे खाती ताटातलं.
बिनलाजाचं काय आहे? जेवायला पण बिनलाजापणा असतो का? कोण सांगा ना असं मला सांगा ना. हा म्हणजे मी बनवायचं आणि तुम्ही सांगत आहे बिनलाजापणा.
तुझं थोबाड बंद करा. मी पावशेर आणलं होतं माझ्यासाठी आणि कढई धरू धरू वडी ती तू माझ्या हाताला लागली कढई इथं.
हा कढई हाताला लागली बनावा.
आता तुझ्याकडे डोळे गेलेत काय? दिसतंय का ह्यात काय आहे खायला मला?
खा ना मग, त्याच्यामधून घ्यायचं थोडं, ते घ्यायचं, रसा आहे तो.
काय डोंबलं ठेवलं, घेतलं ना गप्पा गप्पा तिथं आणि मारलं बी सापा सापा.
हा काय नाही, हे काय सपा सपा नाही आणणार तर काय ठेवीन काय? हे काय हाय ना याच्यात.
खाली मुंडी पाताळ धोंडी.
हम्म तेवढं जेवतं नुसतं.
खाण आहे का जीव देणं आहे?
हम्म कोण म्हणतंय असं? बघा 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 गावकऱ्यांना बघा, शेजार पाजार येते सगळ्यांना माहितीये कोण कसं आहे.
हा तुझं थोबाड बागते
हम्म थोबाड बघतो मग थोबाड रोजच बघत आहेत, समजलं काय?
खायला यायला लागला. अगं दोन घास तू मला जिरू दे ना म्हणल्यावर तू काही बाई आहेस का? तू कागस्थळी आहे ना तू
नाही आधी एक टाकला तवा दोन तीन टाकले तर रस टाकला असता, हे कारस्थान वाढलं असतं का? वाढलं असतं.
पिसाळ्या तोंडाची.
हम्म माहितीये कोण विसरलेलं सासू म्हणून बोलता येत नाही, जर सांगितलं असतं सपाटा काय असतो तो.
मला तर ते खायला सुद्धा मन व्हायना बाई, एवढी अशी डक लाग्या म्हणे.
नका खाऊ द्या. अंड्याची पोळी कर, तुम्ही करून घ्या अंड्याची पोळी.
पण तुझ्यासारखी छत्तीस नखरेवाली बाई कुठं बघितली नाही बाई मी.
पण एवढं हप्त्यातून तीन वेळेस तुम्हाला चांगलं खायला लागणार.
हा एवढा नखरा तुझा
हा माणसा जीव नाही व्हय खायला. हा हिरव्या भाजीपाला तर नको, हे लागत आहे नुसतं.
करून करून तुझे हातपाय भाजले मला करून घालून.
तोंडावर खोटं बोलता, कोणी केलंय? मी नाही केलं तर तुम्ही केलं काय मग? तुम्ही केलं?
गिळ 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 गाटा गाटा गिळ.
इथं बसून तर फक्त तोंड चालले त्यात.
काय म्हणे ती? शिव्या देते काय मला?
नाही तोंड चालवा, खाऊन घ्या म्हणलं मी. का आमची बाई हिंमत एवढी, आमची हिंमत व्हायची होय तुम्हाला शिवाय द्यायची?
या अगोदर ऐकायची नाही, काय काम करू द्यायची नाही, गुढीतच घ्यावं लागल. बाजरी भरायची, आबाळाचे ढग भरलेले आहेत, ढगाड भरलेत, गुढीतच घ्यावं लागल. रेश्मा धर खा, आपल्याला ही करायचंय काम.
काय
धर धर एक घास खा, खा खा,
अगो बाय, काय आता का म्हणून अचानक एवढं प्रेम फुटायला लागलं लगेच? हा ढग फुटल्यावानी.
धर घे खाऊन पटापटा. पाऊस आलाय, अगं पाऊस भरलाय इकडून, धर आपल्याला बाजरी भरायची, धर
हा, पावसाचं काय करायचंय मग मला? मला एवढं प्रेमानं घेऊ, तुमचा घास तुम्हीच खा.
बर धर खा.
हम्म
अगं मगाशी मी भुकाच्या तडाख्यात म्हणले होते, धर धर खा खा बर धर पीस धर, खा खा.
मग दिलं का म्हणून होतं मला एवढं एकच?
अजून देऊ का? हा
राहू द्या, हाडकाच आहे ते, हाडकाच आवडतं मला.
खा पटकीनी, मग ती भरून घेऊ बाजरी ती घे खाऊन.
ती बाजरी भरायची राहिली एवढी सारी, आता एकटी भरू का?
मी भरू लागते, खा.
पोत उचलून ठेवायचे घरात.
घे याच्यातलं घे,
बस झालं आत्या.
खा. ह्यातलं टाकू का अजून?
नाही राहू द्या,
खा.
मी तुम्हाला टाकते. हा
अगं नको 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 बाबा तुला थोबाड तोंडाचे डोक्यावर होत माझ्या.
मला कळलंच नाही तुम्ही हात घातला, तोंडाने म्हणायचं नको म्हणून.
थोबाड तोंडाचे हातावर टाकलंय. नको नको पुंग्या म्हणून मारतोय बुंग्या.
आता चुकलं.
गिळ गाटा गाटा उठते बाजरी भर.
हा खाऊन घेते.